नमस्कार, आपल्या किचनमध्ये बनवलेला आहे रताळ्यापासून उपवासासाठीचा मेदूवडा. खूप मस्त बनलाय. नेहमी नेहमी उपवासाला खिचडी आणि वरई खाऊन कंटाळा आला असेल तर हा पदार्थ नक्की बनवून पहा. एकदम सोपी पद्धत आहे आणि सर्वांना नक्की आवडेल अशा पद्धतीने बनवलेला आहे. एकदम खुसखुशीत पाहू शकता, मस्त बन बनलेला आहे आणि तीन चार तास असा छान क्रिस्पी राहतो. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एक कप व वरई म्हणजे भगर घेतलेले आहे, एक छोटी वाटी साबुदाणा, पाच सहा मिरची आणि एक इंच आल्याचा तुकडा आणि रताळे घेतलेले आहेत पाव किलो, म्हणजे पावशेर रताळे आहेत. रताळ्याचे साल काढून घ्यायचे. रताळ्यामुळे एकदम छान टेस्ट येते. खिसून घ्यायचे. आता साल काढून झालंय सर्वांचं आणि पाण्यातच ठेवायचं खीस पण आणि रताळे पण. आषाढी एकादशी येते त्यानिमित्त छान रेसिपी आहे, नक्की बनवून पहा. आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. हे सर्व खिसून झाले, आता त्याला तसंच पाण्यात ठेवायचे. आता साबुदाणा भिज भाजून घ्यायचे आपल्याला. आपल्याला पीठ बनवून घ्यायचे साबुदाण्याचं. साबुदाण्यामुळे छान मस्त क्रिस्पी राहतात. साबुदाणा भाजून झालाय. आता दोन चमचे तेल घातले, त्यामध्ये आता आपण वरई शिजवून घेण्यासाठी आदन ठेवणार आहोत. तर जेवढी वरई त्याच्या दीडपट पाणी घालायचे, दीड कप पाणी घालायचे आपल्याला. साबुदाणा आता बारीक झालाय, पाण्याला उकळी येईपर्यंत आपण साबुदाण्याचं पीठ बनवून घ्यायचे. हे साबुदाण्याचं पीठ बनवून झालेलं आहे. आता मिरचीचा ठेचा करून घ्यायचा आहे आपल्याला.
मिरची, मीठ आणि आलं घालून हा ठेचा बनवून झालाय, काढून घेतलाय. आता आता आपल्याला भगर धुवून घ्यायची. दोन दोन वेळा धुवून घ्यायची त्याला. आता पाण्याला उकळी आली, त्यामध्ये आपण बनवलेला ठेचा घालायचा आहे. त्यामध्ये आता धुतलेली भगर घालायची आपल्याला. भगरीचं पीठ करून घातलं तरी चालेल. मी दुसरे पण फराळाचे भ भरपूर व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत माझ्या पेजवरती जाऊन, म्हणजे अन्नपूर्णा रेखाच्या पेजवरती जाऊन पहा. पनीरचा साबुदाणा वडा, बिन बिन साबुदाणा भिजवता साबुदाणा वडा आणि खिचडी, कचोरी, डोसा असे बरेच उपवासाचे पदार्थाचे मी रेसिपी टाकलेले आहेत. आता साबुदाण्याचं पीठ आणि धुवून घेऊन आपण रताळ्याचा किस जो घेतला होता तो व्यवस्थित धुवून त्यातलं पाणी काढून टाकून घ्यायचे आणि परत झाकून ठेवायचे ह्याला पाच मिनिटासाठी. आता परत हलवून घ्यायचे पाच मिनिटानंतर. थोडंसं राहिलं बाकी, त्याला झाकण ठेवून अजून पाच मिनिटासाठी ठेवले. छान मऊ शिजायला हवा आहे भात. आणि हे मिरची घातली, आता चटणी बनवायची. आलं घातलंय थोडं आणि बेडगी मिरची चार चार आणि तीन चार लवंगी मिरची, अशा प्रकारे आपल्याला चटणी बनवायची. मीठ घातले, शेंगदाणे भाजून घेतलेले आणि लिंबू घातले अर्धाचा अर्धा लिंबू, अर्धा नाही पाव लिंबू घातले. फिरून घेतले. आता एकदा पाणी घालून परत फिरून घ्यायचे. मिरच्या नाही तर आपण चटणी पण वापरू शकता चटणीसाठी.
अशा प्रकारे ही शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. आपल्याला वड्याबरोबर खाण्यासाठी खूप छान लागते. आता आपण त्याला तडका द्यायचा आहे. आ तडक्याला काही जिरे आमच्याकडे खात नाही, त्यामुळे फक्त तेलाचा तडका देणार आहे. तुमच्या इकडे जर जिरे कोथिंबीर खात असाल तर ते टाकलं तरी चालेल फोडणी तडक्यात. तर तडका झालेला आहे, चटणी तयार आहे आपली आता मस्त. आता हे पीठ तयार झालं आहे, आपल्याला एका ताटात काढून घ्यायचंय त्याला व्यवस्थित मॅश करण्यासाठी. छान मॅश करून घ्यायचे सर्व, म्हणजे वडे फुटणार नाहीत याची काळजी घ्यायची आपल्याला. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर मग वडे फुटणार नाहीत, नाहीतर ते जर भगरीचे व्यवस्थित नाही मिक्स झालं तर वडे फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे त्याला छान मळून घ्यायचे आणि शक्यतो जास्त थंड नाही होऊ द्यायचं, गरम आहे तोपर्यंतच आपल्याला करून घ्यायचे. थंड झाल्यानंतर भगर अशी सुकल्यासारखी होत असते, त्यामुळे गरम आहे तोपर्यंतच बनवून घ्यायचे. हे वडे बनवून घ्यायचे, जास्त जाड नाही करायचे आपल्याला. मस्त आपल्याला हवे तशा मोठ्या छोट्या आकारामध्ये बनवून घ्यायचे. अशा पद्धतीने बनवायचे आणि बनवायच्या अगोदर पीठ मळून घ्यायचे हातावर छान, म्हणजे तो एकजीव होते सर्व मटेरियल आणि ते मऊ झाल्यानंतर फुटण्याचे चान्सेस नाहीत राहत. हे बनवून झालेत आता सगळे. आपल्याला तेल तापायला ठेवले, तळून घ्यायचे आपल्याला. फुल फ्लेमवरती तळायचे स्टार्टिंगला अशा प्रकारे. गॅस कमी नाही करायचा, नाहीतर फुटू शकतात वडे. फुल फ्लेमवरती तळून घ्यायचे आपल्याला. आता मीडियम फ्लेमवरती करायचा आहे गॅस आपल्याला, नाहीतर फुलच ठेवला तर वरचे वरचा लेअर तळला जाईल आणि आतमध्ये कच्चा राहील. हे पाहू शकता मस्त तळलेलं आहे. वा, खूप छान दिसत आहे, मस्त झालेत पाहू शकता. तेल वगैरे अजिबात घेतलेलं नाही.
आता दुसरी बॅच टाकूया. हे पण झाले तळून आता मस्त. आता मिरच्या तळून घेते. बिना कमी तिखट असणाऱ्या मिरच्या आहेत. आणि मिरच्यामधून कट करून घ्यायची, म्हणजे नाहीतर तेलामध्ये फुटून अंगावर तेल उडण्याची शक्यता असते. त्यामुळे मिरची कधी पण मधून थोडासा काप करून घ्यायचं त्याला, नाहीतर तेलामध्ये फुटून अंगावर तेल उडत असते. त्यामुळे ही खबरदारी घ्यायची आपल्याला. छान तळून घेतलेत मिरच्या आता. त्यावरती आता मीठ घालायचे. गरम आहे तोपर्यंतच मीठ घातलं तर मिरची छान लागते. पाहू शकता किती मस्त क्रिस्पी आणि वा खूपच छान झालाय. आणि तीन चार तास असेच क्रिस्पी राहतात. पाहू शकताय तयार आहेत आपले उपवासासाठी रताळ्यापासून बनवलेला मेदूवडा. खूप छान बनलाय. माझा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहून बनवून खात राहा, आनंदी राहा आणि माझा व्हिडिओ वेळात वेळ काढून पाहिल्याबद्दल धन्यवाद.